एक मोठी बातमी आहे. Mumbai च्या costal road या Mumbai च्या दृष्टीनं सर्वात महत्त्वाच्या प्रकल्पाचं उद्घाटन फेब्रुवारीच्या शेवटाला किंवा मार्च महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते कोस्टल रोडचं उद्घाटन होईल. वरळी ते मरीन ड्राईव्ह या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन 27 फेब्रुवारी, 29 फेब्रुवारी किंवा 3 मार्च यापैकी एका तारखेला होणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या तारखेच्या उपलब्धतेनुसार हे उद्घाटन केलं जाणार असल्याची माहिती आहे. 19 फेब्रुवारीलाच कोस्टल रोडच्या पहिल्या टप्प्याचं उद्घाटन केलं जाणार होतं, मात्र पंतप्रधानांचा दौरा रद्द झाल्यानं हे उद्घाटन सुद्धा रखडलेलं आहे. बहुप्रतीक्षित असा हा प्रकल्प Mumbai च्या दृष्टीनं, मुंबईकरांच्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा प्रकल्प आणि त्याचं उद्घाटन आता लवकरच होणार आहे. वेदांत नेब आपले प्रतिनिधी सध्या आपल्यासोबत आहेत. वेदांत, या उद्घाटनासाठी कशा आणि काय हालचाली सुरू आहेत?
बघितलं 19 फेब्रुवारीला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते या पोस्टर.
आपण बघितलं 19 यांच्या हस्ते या कोस्टल रोडच्या प्रकल्पाचं म्हणजे पहिल्या टप्प्याचं उद्घाटन होणार होतं. मात्र आता जी माहिती मिळते त्यामध्ये 3 तारखा आहेत. यातली पहिली तारीख आपण बघितली तर 27 फेब्रुवारी, 29 फेब्रुवारी किंवा मग 3 मार्च या 3 तारखेमध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वेळेच्या उपलब्धतेनुसार हे उद्घाटन केलं जाणार आहे. जर आपण बघितलं तर पहिला टप्पा म्हणजे वरळीपासून ते मरीन ड्राईव्ह अशा प्रकारच्या पहिल्या 4 लेनचं जे उद्घाटन आहे ते या सगळ्या पहिल्या टप्प्यादरम्यान केलं जाणार आहे. खरं तर मी जसं आधी सांगितलं की 19 फेब्रुवारीला जेव्हा उद्घाटन होणार होतं, मात्र पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा दौरा रद्द झाला. त्यानंतर आता जेव्हा नरेंद्र मोदी महाराष्ट्र दौऱ्यावर येतील तेव्हा नरेंद्र मोदी यांच्या वेळेच्या उपलब्धतेनुसार या कोस्टल रोडच्या प्रकल्पाचं उद्घाटन केलं जाणार आहे. Mumbai महापालिकेकडून सांगण्यात आले साधारणपणे 85% हे काम पूर्ण झालेलं आहे. उर्वरित जे काम आहे ते मे 2024 पर्यंत पूर्ण केलं जाणार आहे. त्यामुळे हा जो costal road आहे तो फेब्रुवारी अखेरीस किंवा मार्चच्या पहिल्या आठवड्यात मुंबईकरांसाठी खुला केला जाईल अशी माहिती आहे. प्रज्ञा.
वेदांत, धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.
ABP Majha, उघडा डोळे, बघा नीट.